दक्षिण सोलापूर परिवर्तन विकास आघाडीकडून धनगर आरक्षण लढ्याला जाहीर पाठिंबा. दक्षिण सोलापूर परिवर्तन विकास आघाडीकडून पंढरपूर येथे सुरू असलेल्या धनगर आरक्षण लढ्याला जाहीर पाठिंबा दर्शवण्यासाठी शंभर गाड्यांच्या ताफ्यांसह पंढरपूरकडे रवाना झाले असून हा ताफा श्री बसवेश्वर प्रतिष्ठानचे श्रीशैल मामा हत्तुरे, शिंदेगट सेनेचे उपजिल्हा प्रमुख अन्नप्पा सतुबर, सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवानंद पुजारी, काँग्रेसचे धर्मराज पुजारी, अकबर शेख, माळप्पा गन्यार, प्रमोद पवार, आमसिद्ध बुळगुंडे यांच्यासह आदींचा यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा ताफा होता. प्रारंभी पार्क चौकातील अहिल्यादेवी होळकर आणि चार हुतात्म्यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला.
समाज जो आहे तो सोलापुरातला पंढरपूर ठिकाणी आंदोलन सुरू आहे, त्या ठिकाणी जातोय. काय मागणी आहे धनगर समाजाचं? दिवसेंदिवस जे आहे ते आंदोलन वाढत चाललेलं आहे धनगर समाज.
धनगर समाजाचं गेले कित्येक वर्षापासून एस टी आरक्षणाला सरकारने केलेलं नाही. त्यानिमित्त पंढरपूर येथे त्यांनी उपोषणाला बसलेले आहेत आणि सरकारने योग्य ते लक्ष घालून त्यांना आरक्षण द्यावं. जर आरक्षण न दिल्यास धनगर समाजाचं आम्ही बसवेश्वर प्रतिष्ठानतर्फे पाठिंबा दिलेला आहे आणि वेळ पडल्यास त्यांच्याबरोबर आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरण्यास तयार आहे.
राज्य सरकार कुठेतरी दुर्लक्ष करते.
नाही, करायला पाहिजे राज्य सरकारने, कारण का असे सारखं हे जर चालू झालं ना, म्हणजे विचलित होत आहे, कुठंतरी एक मार्गी लागायला पाहिजे.
बापू या.
गेल्या आठ ते दहा दिवसापासून पंढरपूर येथे आमचे धनगर बांधव उ- आर- उपोषणास बसले आहे, पण त्या लवकरात लवकर धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी लवकरात करावी, सहानुभूतीपूर्वक सर राज्य सरकारने विचार करून आरक्षण जाहीर करावे, अन्यथा धनगर समाज येणाऱ्या दोन दिवसात राज्यस्तरीय बैठक घेणार आहे, त्याचा काहीतरी विपरीत परिणाम होऊ नये त्यासाठी लवकरात सहानुभूतीपूर्वक विचार राज्य शासनाने सरकारने याचा विचार आरक्षणाचा करावा व माझा आणि माझ्या समाजाचा जाहीर पाठिंबा आहे सोनाई फाउंडेशनकडून व बंजारा समाजाचा.